नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Aapli Yojana या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, PM किसान योजनेचा 19वा हप्ता आणि नमोचा 6वा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्रित मिळणार आहेत. तर मित्रांनो, कधी तुम्हाला नमोचा 6वा हप्ता आणि PM किसान योजनेचा 19वा हप्ता मिळणार आहे, तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, केंद्र सरकारने 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी एक मोठा ऐतिहासिक निर्णय घेत शेतकऱ्यांना मदत म्हणून पंतप्रधान किसान सन्मान योजना म्हणजेच PM किसान ही योजना सुरू केली आहे. या योजनेनुसार शेतकऱ्यांना प्रति वर्षाला 6,000 रुपये दिले जात आहेत. मात्र शेतकऱ्यांना दिली जाणारी ही मदत एकाच टप्प्यात मिळत नाही, तर 2,000 रुपयाचा एक हप्ता याप्रमाणे या पैशाचे वितरण केले जाते. प्रत्येक 4 महिन्यांनी या योजनेचा एक हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत असतो. या योजनेअंतर्गत आतापर्यंत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात 18 हप्ते जमा करण्यात आले आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी या योजनेचा अगदी सुरुवातीला लाभ घेतला आहे त्यांना आतापर्यंत या अंतर्गत 36,000 रुपये मिळाले आहेत. दुसरीकडे या योजनेचा 19वा हप्ता हा फेब्रुवारी अखेरपर्यंत जमा होण्याची शक्यता मीडिया रिपोर्टमध्ये वर्तवण्यात आली आहे. तर मित्रांनो, या योजनेचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024ला जमा झाला. म्हणजेच आता या योजनेचा लाभ जमा होऊन 3.5 महिन्याचा काळ पूर्ण झाला आहे. म्हणून आता या योजनेचा पुढील हप्ता फेब्रुवारी अखेरीस शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. तर मग सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचा 19वा हप्त्यासोबत महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता देखील राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला जाणार आहे. म्हणजेच ज्या लाभार्थ्यांना PM किसान या योजनेचा 2,000 रुपये मिळतील त्याच लाभार्थ्यांना राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा अतिरिक्त 2,000 रुपये वितरित करण्यात येतील. परंतु राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीदरम्यान जाहीर केल्याप्रमाणे या योजनेच्या हप्त्याचा रकमेमध्ये सुद्धा वाढ करण्यात आली आहे. 3,000 रुपये करण्याची घोषणा राज्य सरकारने केली होती, परंतु अद्याप देखील अशा प्रकारची कोणतीच अपडेट राज्य सरकारकडून समोर आलेली नाही. त्यामुळे या योजनेचा येणारा हा 6वा हप्ता केवळ 2,000 रुपयाचाच असेल अशी माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.